उन्हाळ्यात जेवणासोबत दररोज खा पांढरे कांदे, फायदे ऐकून चकितच व्हाल. मंडळी, आता उन्हाळ्याला सुरुवात झाली आहे. अशातच लोक शरीर थंड ठेवण्यासाठी वेगवेगळे उपाय करत असतात. तुम्हालाही माहिती असेल की बरेच जण उन्हाळ्यात रोज जेवताना कांदा खातात, पण बाजारात अनेक ठिकाणी पांढरा कांदा विकायला आलेला दिसतो. उन्हाळ्यात पांढरा कांदा खाणे खूपच फायदेशीर असते, कारण याने शरीर थंड राहतं. त्यासोबतच उन्हाळ्यात याचं सेवन केल्याने शरीराला अनेक फायदे मिळतात. कांद्यामध्ये व्हिटॅमिन सी, लोह, गंधक, तांबे यासारखी खनिजे असतात, ज्यामुळे शरीराची शक्ती वाढते. चला तर मग जाणून घेऊया कांद्याचे असे काही फायदे जे कदाचित तुम्हाला माहितीही नसतील. नंबर एक, उन्हाळ्यात कांदा नियमितपणे खाल्ला तर याने शरीराला अनेक फायदे मिळतात. याने तुमचा उन्हापासून बचाव होतो, कारण कांदा थंड असतो. याने शरीराचं तापमान नियंत्रित ठेवण्यास मदत मिळते. कांदा खाल्ल्याने तुम्हाला ऊन लागत नाही. नंबर दोन, तसेच जर एखादा कीटक किंवा किडा तुमच्या शरीरावर चावला असेल तर त्यावर लगेच कांदा कापून लावा, याने लवकर आराम मिळेल. नंबर तीन, कांदा हा थंड असल्याने जर तुमच्या तळहातावर जळजळ होत असेल तर त्या जागेवर कांदा लावा, लगेच त्याचा फायदा बघायला मिळेल. नंबर चार, कांद्याचा रस कानावर आणि छातीवर लावल्यास ऊन लागत नाही. असं केल्याने उष्माघातापासून तुमचा बचाव होऊ शकतो. यासोबतच उन्हाळ्यात कांदा खाण्याचे अनेक फायदे आहेत. नंबर पाच, अर्धा कप पांढऱ्या कांद्याच्या रसात गूळ आणि हळद मिक्स करून प्याल तर काविळीपासून आराम मिळू शकतो. लहान कांदा साफ करून चौकोनी आकारात कापा आणि ते लिंबूच्या रसात भिजवा. त्यावर मीठ किंवा काळं मीठ टाका. काविळीवरती हा उपाय चांगला मानला जातो. नंबर सहा, जर तुम्हाला कुत्र्याने चावले असेल तर त्या जखमेवर कापलेला कांदा मधात मिक्स करून लावा, त्याने विषाचा प्रभाव कमी होतो. नंबर सात, कांद्याच्या रसात मध मिक्स करून त्याचे चाटण तयार करा आणि हे चाटण दररोज घेतल्याने दम्याचा त्रास कमी होतो. यासोबतच खोकल्यासाठीही या हा उपाय अतिशय चांगला मानला जातो. नंबर आठ, मुलांना अतिसार झाल्यास कांदा बारीक चिरून त्यांच्या बेंबीवरती लेप लावा किंवा कपड्यात बांधून पोटावरती बांधा. असं केल्याने मुलांचा अतिसाराचा त्राससुद्धा कमी होईल. नंबर नऊ, पांढरा कांदा केसांशी संबंधित समस्यांपासून देखील दूर करतो. जर तुम्हाला केसात कोंड्याची समस्या असेल तर तुम्ही पांढऱ्या कांद्याचा रस लावू शकता. यामुळे कोंडा तर दूर होईल आणि केस गळतीच्या समस्येपासून सुद्धा सुटका मिळेल. नंबर दहा, पांढरा कांदा शरीरातील उष्णता कमी करण्यासाठी खूपच फायदेशीर आहे. काहींची प्रकृती उष्ण आहे किंवा हवेत जास्त उष्णता असल्यास शरीराचे तापमान नियंत्रित ठेवण्यासाठी या कांद्याचा उपयोग होतो. सनबर्नमुळे होणारी सूज कमी करण्यासाठी या कांद्याचा चांगलाच फायदा होतो. तर मंडळी, हे होते उन्हाळ्यामध्ये दररोज जेवणासोबत पांढरा कांदा खाण्याचे फायदे. तर या उन्हाळ्यामध्ये नक्कीच तुम्ही हा पांढरा कांद्याचं सेवन करा आणि आरोग्याच्या वेगवेगळ्या समस्यापासून स्वतःला दूर ठेवा. पुन्हा भेटू अशीच महत्त्वपूर्ण नवीन माहिती घेऊन नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत काळजी घ्या तुमची आणि तुमच्या परिवाराची. आणि अशाच नवनवीन व्हिडिओंच्या माहितीसाठी आमच्या फेसबुक पेजला नक्की फॉलो करा. धन्यवाद.